सुनीलकुमार तुकाराम शिंदे, SC कॅटेगरीचा मी, अनुसूचित जाती जमातीचा. आज मी इथे पत्रकार परिषद घेतोय दिनांक 13 मार्च 2024 रोजी. आजचं हे पत्रकार परिषद घ्यायचं कारण आहे, मी माझी उमेदवारी जाहीर करत आहे. सध्याला ती अपक्ष असेल किंवा पक्ष असेल हे लवकरच मी सांगेन, मांडेन, त्याचं विश्लेषण लवकरच देईन मी. तर ह्याच्यामध्ये सोलापूरचे जे प्रलंबित विषय आहेत ह्याच्यावर मी सखोल अभ्यास केलेला आहे. जसा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे आणि बरेचसे प्रश्न सोलापूरचे आहेत, ते बारकाईने अभ्यास करून हे कसं सॉल्व्ह करू शकतो लवकरात लवकर ह्याचं मी सोल्युशन पण आहे माझ्याकडे. तर माझी इच्छा आहे की ह्या उमेदवारीला तुम्ही समजून घ्यावं, मला समजून घ्यावं. माझं शिक्षण आहे, मी BE mechanical आहे, वालचंद कॉलेज सांगलीमधून झालेलं आहे आणि माझं शिक्षण प्राथमिक शिक्षण सोलापूर शहरामध्ये झालेलं असून इथेच मी 12वी माझं शिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर मी शिक्षणासाठी सांगलीला गेलो आणि नंतर माझा व्यवसाय आणि माझं जे ITचं शिक्षण आहे परत मुंबई पुण्यात झालेलं आहे. आणि IT क्षेत्रामध्ये मी माझे जे क्लायंट्स आहेत ते US based clients आहेत आणि माझं USला आणि UKला माझं प्राथमिक तिथे अजेंडा ऑफिसचा केलेला आहे. आणि ह्या संदर्भात माझ्या तुम्हाला इच्छा आहे की माझ्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यावं आणि माझ्या उमेदवाराला तुमचा साथ असावा अशी ही माझी इच्छा आहे. तर निवडणूक लढवण्याची इच्छा माझी कशी आहे, तर माझी जी सोलापूरची मूलभूत ज्या गरजा आहेत बऱ्याच वर्षापासून ज्या पेंडिंग आहेत त्याच्यावर माझ्याकडे सोल्युशन आहे आणि जितक्या लवकरात लवकर हे आपण संसदेत मांडू आणि जितक्या लवकर त्याला आपण प्रभावितप्रमाणे ह्याचे सोल्युशन देऊ हे माझा प्रथम अजेंडा आहे. आणि त्याच्यानंतर सोलापूरला कसं आपण जागतिक दर्जावर आपण आणू हा माझा दुसरा अजेंडा असेल.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.